शिवाजी महाराज की जय भवानी आज आपले पुणेकर रवींद्र धंगेकर काँग्रेसचं मी म्हणणार नाही कारण ते मूळ शिवसेनेचे होते आणि त्यांनी आज धनुष्यबाण उचललाय भगवा हातात धरलाय मी त्यांचा मनापासून स्वागत करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्या सोबत आलेले सर्व पदाधिकारी यांचं देखील करतो खरं म्हणजे रवींद्र धनगेकर हे पुण्यामध्ये एक लोकप्रिय लोकनेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते कामाने त्यांची ओळख निर्माण केली त्यांनी मी पोटनिवडणुकीमध्ये तिकडे उठतो पण सगळी फौज लागली तरी सुद्धा धनगेकरनी आणि खऱ्या अर्थाने तेव्हा ऐकलं मी म्हणजे कार्यकर्त्यांच्या रूपाने कसं काम करायचं मी देखील कार्यकर्ता ते मुख्यमंत्री झालो आणि रवींद्र धंगेकर नगरसेवक मला वाटतं पंचवीस वर्ष होते त्यातले शिवसेनेचे दहा वर्ष नगरसेवक होते शिवसेनेचं महापालिका त्यांनी ने नेतृत्व केलं आणि सर्वसामान्य माणसाला मदत कशी करायची अगदी बाईक वर बसून कोणाला प्लंबर पाहिजे कुणाला गॅस वाला पाहिजे कुणाला पाण्याचं कनेक्शन पाहिजे मध्ये आवाज काय आणि असा कार्य करता तिथं काम करताना सगळी तुमची माहिती आम्हाला मिळाली त्यावेळेस तो आपल्याला माहित आहे की ती पोटनिवडणूक गाजली पण एवढं सगळं करून पण रवींद्र धंगेकरने बाजी मारली आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने लोकसेवक काय असतो हे दाखवलं आणि आता तुम्ही शिवसेनेमध्ये आलेला आता लोकांना कळेल हुई धंगेकर बरोबर ना थोडं कसं ते दुसरा पक्षाचं होता काँग्रेस जरा वेगळ्या टाईपचं हे कार्यकर्त्याचा पक्ष आहे शिवसेना म्हणजे इथं काय मालक नोकर कोण नाही इथं सगळे कार्यकर्ते माझ्या सकट त्यामुळे इथं काम करणाऱ्याला पुढे जायची संधी आहे जो काम करेगा व आगे बढेगा आणि म्हणून लोकांना कळेल आता कोण दंगेकर कोण दंगेकर तुमच्या कामाने तुम्ही तर तिथे हिट आहातच पण शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष धर्मवीर आनंदीगे साहेबांच्या विचारांचा पक्ष शिवसेना पुढे नेतोय आपण आणि म्हणून तुम्हालाही माहित आहे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता मला लोकांनी हलक्यात घेतलं आणि दोन हजार आपला बावीस दोन हजार बावीसचा इतिहास घडला एक उठाव झाला एक क्रांती झाली फक्त राज्याने नाही देशाने नाही तर जगातल्या तेहतीस देशाने त्याची दखल घेतली हुईज एकनाथ शिंदे आणि म्हणून मला त्याचा अभिमान पण आहे एक कार्यकर्ता काय करू शकतो हे या महाराष्ट्राने पाहिलं आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं आणि म्हणून तर तुम्ही आज शिवसेनेत आलात अडीच वर्ष जे काम आम्ही केलं त्या अडीच वर्षाची या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीने आणि सगळ्यांनी जनतेने पोचपावती दिली आणि आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी दोनशे बत्तीस पस्तीस कधी मिळाले नव्हते मिळाले होते ना आमदार विरोधी पक्षाकडे आता तुम्ही विरोधी पक्ष नाही विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढी देखील संख्या लाडक्या बहिणींनी आणि बाकी सगळ्या मतदारांनी ठेवली नाही आणि त्यामुळे आम्ही घेतलेला जो निर्णय हा कसा योग्य हे जनतेच्या दरबारामध्ये जनतेने जनते दाखवून दिलं त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आम्ही ऐंशी जागा रवींद्रजी लढवल्या आणि साठ जिंकलो आणि जे खरं शिवसेना एकही आमदार आम्ही निवडून येऊ देणार नाही असं म्हणणारे आणि या एकनाथ शिंदेने भर सभागृहात पहिल्याच दिवशी भाषण केलं होतं म्हणालो माझ्या बरोबर जेवढे आले त्या सगळ्यांना निवडून आणलं नाही तर मी गावाला शेती करायला निघून जाईन आणि ऐंशी पैकी साठ लोक निवडून आणले आपण इतिहास झाला आता सांगा जनतेच्या न्यायालयामध्ये शिक्कामोर्तब झालं खरी शिवसेना आणि बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना दिगे साहेबांच्या विचारांची शिवसेना आणि विचारांचे खरे वारसदार कोण काल कार्यक्रमामध्ये एखादा व्हिडिओ मी बघितला बाळासाहेबांचा आवाज खोटा आवाज नकली आवाज आता नकली लोक नकलीच काम करणार नकली आवाज म्हणजे लोक दंगे कधी सोडून जात आहेत ना त्यांना थांबवायसाठी म्हणाले आम्ही खूप जुन्या कॅसेट बाळासाहेबांचे आमच्याकडे आहेत जुन्या जपून ठेवल्या जपण्यापेक्षा बाळासाहेबांचे विचार जपून ठेवले असते तर फायदा झाला असता कोणी कुठे गेला नसता आणि म्हणून रोज अडीच वर्ष बघितले ना एकनाथ शिंदे शिवाय दुसरं काय आहे त्यांना रोज सकाळी शिव्या दुपारी शिवा संध्याकाळी शिवाय रोज आरोप प्रत्यारोप आणि म्हणून मी नेहमी सांगायचो हा एकनाथ शिंदे आरोपाला कामातून उत्तर देणार आरोपाला आरोपाने नाही आणि म्हणून अडीच वर्ष एवढं काम केलं पायाला भिंगरी लावून आम्ही या महाराष्ट्रात फिरतो एकीकडे विकास एकीकडे कल्याणकारी योजना पुढे नेल्या आणि म्हणून आता एवढे लोक शिवसेनेमध्ये येत आहेत काय येत आहेत तुम्ही विश्वास ठेवून आलात तुम्हाला माहित आहे की एकनाथ शिंदे आणि शिवसेना आम्हाला न्याय देईल न्याय म्हणजे काय तुम्हाला लोकांना मदत करायची आहे तिथं विकास करायचा आहे मूलभूत सोयी सुविधा द्यायची आहे लोकांच्या अडी अडचणीला धावून आहे त्याच्यासाठी एक बळ लागतं आणि म्हणून रवींद्र धंगेकर यांचा मला अभिमान आहे की गेले अनेक वर्ष अगदी पायाला भिंगरी लावून काम करणारा कार्यकर्ता कसा असावा एक आदर्श कार्यकर्ता कसा असावा तर रवींद्र गंगेकर यांचं नाव आपण घेऊ शकतो आणि म्हणून अशा प्रकारचं काम अनेक कार्यकर्ते करतात म्हणूनच समाजाला त्याचा फायदा होतो आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो की आपण स्वगृही आलेला आणि तुम्ही मी बघित बातम्यांमध्ये काँग्रेस सोडणं थोडं तुम्हाला असं हो। म्हणजे काय तुमचा काय वादविवाद नव्हता पण तुम्हाला काम करायचं आहे आणि बळ देणारा माणूस पाहिजे आता बळ देणारा कार्यकर्त्याच्या मागे उभा एक एकनाथ शिंदे तुम लढो आम कपडा एक एकनाथ शिंदे नाही कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून लढणारा आणि त्याला मदत करणारा हा एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून तुम्ही सोडताना मनाला थोडं दुःख होत आहे पण तुम्हाला थोड्या दिवसांनी कळेल की शिवसेनेमध्ये आपण उशिरा गेलो याच दुःख होईल कारण शिवसेना हा पक्ष असा आहे की इथं सगळे आपले सवंगडी आहेत आपले सहकारी अजय साळवी त्यांनी देखील केल, उशीर केला ठीक आहे देर आहे दुरुस्त आहे आणि योगायोग असतो योग लागतो ठीक आहे चांगली आहे गोष्ट आपल्याला एवढंच करायचं या महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करायचा आहे खुर्चीसाठी आपल्याला मोह नाहीये आहे खुर्चीसाठी दोन हजार बावीस ला ज्यांनी मोह केला आणि बाळा नको होत जे त्यांनी घडवलं आणि घरी बसवलं आणि म्हणून आपल्याला हा एकनाथ शिंदे खुर्चीसाठी आपापलेला नाही हा एकनाथ शिंदे खुर्ची शोधणारा नाही हा एकनाथ शिंदे खुर्चीत बसलेल्या अंसाचे दुःख आणि प्रश्न शोधणारा आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे मी नेहमीच सांगतो आपण काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलोय नाही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आपण आलो नसलो तरी सुद्धा सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी मात्र आपण आणि म्हणून ते आपल्याला आणि एक एक टीम जी आहे आपली वाढतीय पुण्यामध्ये तुम्ही एक टीम मोठी तयार करा मजबूत आणि आपल्याला एकच काम करायचंय लोकांना मदत करायची लोकांची दुखदुख धावून जायचंय आज तुमच्या फक्त प्रमुख लोक आले पण तुमची टीम मला माहीत आहे तुमचं कामही माहित आहे की तुमच्या बरोबर हजारो लाखो लोकसभेमध्ये चार लाख साठ हजार था था मतं मिळाली उगाच मिळत नाही तुमच्या कामाचं काम बोलत आहे आणि म्हणून या ठिकाणी एवढी मतं मिळाली आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीस तुम्हाला कधी दुःख वाटणार नाही की आपण शिवसेनेमध्ये का आलो कारण शेवटी हा कार्यकर्त्यांचा पुन्हा एकदा मी सांगेन हा कार्यकर्त्यांचा सा पक्ष आहे बाळासाहेबांच्या विचारांचा सा दिघे साहेबांच्या विचारांचा सा पक्ष आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण करणार हा पक्ष आणि म्हणून इथं मालक नाही नोकर नाही म्हणून आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देतो तुमचा वाढदिवस पण आहे आता परवा तुमचा आता मध्ये तुम्हाला वाढदिवसाच्या पण शुभेच्छा देतो आणि तुमच्याबरोबर आलेल्या सर्व सर्वांच असून मी अभिनंदन करतो मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे सहकारी उदय सामंत यांचे अभिनंदन करू ना म्हणजे त्यांनी तुमचं बरोबर योग घडून आणला तर कार्यकर्ताच हे काम करू शकतो आणि म्हणून असे कार्यकर्ते जे आहेत आपल्या पक्षात आहेत आणि म्हणून या आपल्या पक्षावर शिवसेनेवर लोक प्रचंड विश्वास ठेवत आहेत राज्यात काय राज्याच्या बाहेर देखील लोकांना एक अप्रूप आहे शिवसेनेचं एक आपुलकी आहे एक शिवसेनेची एक लोकांमध्ये भावना आहे आकर्षण आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट